हा, अबे लय जोरान लागते. येऊ जा, ये जा नका दरवाजा.
अरे हवा किती सुटली वा.
तिकडे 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 तिच्याकडे लाव. हा, वन टू थ्री म्हणलं का फिरोज.
अहो हवा.
ए ए उघड दरवाजा उघड.
अहो लागूनच तसं राहिला तर.
हा हा
वन टू थ्री.
अहो दा- अहो हवा किती सुटली. मी आठवण वा.
हो, हवा किती सुटली.
लेकरायला बोलवा ना घरात.
लेकर कुठं आहे?
लेकर बाहेर आहे.
हा.
अहो लेकरायला बोलवा, तिथे तोंड पाहू राहिले तर.
हवा पाय ना, हवा आहे का गाव आहे?
या लेकर वर तर.
हवा दरवाजा लागू राहिला पाय हवे ना.
हम्म नाटके वा.
हवा एवढी हवा येऊ राहिली काय दरवाजा ॲटोमॅटिक लागू
लेकर बाहेर आहे ना. या रे या रे. काय करते?
ए घरात होय घरात.
हवा कशी चालू आहे?
अरे
गिराय म्याड आहे का तुम्ही दिमाकानं?
मी आता वाटतं झापड मारली. मी आता म्हटलं ओ मा लागलं कम्मा लागलं कम्मा.
शाट असल्यासारखीच करता ना तुम्ही. आणि का बाई खालून
अरे बापरे. पाय ना हवा किती सुटली.
लय सुटला.
ये ना.
येणार बा तू तू कुठे गेलता?
खूप जोरात हवा चालू आहे.
चला चला, ह्या दरवाजा पाहिजे.
खूप जोरात हवा चालू आहे.
लागते तसा धडधड.
मिरच्या पाहिजे.
घर नाही होय, लोकांचं घर होय. लोकांचे टीन उडले का काय तर.
उडली का टीना?
हम्म लय बेकार हवा चालू आहे ना.
पाय ना गाडी ना
माटावेल उडन काय किती खराब झाला.
बाबू, त्याच्यात आवाज नाही येत तुया.
ओय गिदाडे, दरवाजा लावून देतो. दरवाजे आपाप लागू राहिले. पुरं सामान पडलं व घरातलं.
तिथं भांडे पडले मग आणि मी तर माहिती पण फाटली.
मला तर वेळ लागलं.
हाय गाईस मित्रांनो, Vijay Khandare vlogging, watching your vlogging. Hi मित्रांनो, this is Vijay Khandare and you are
This is nine.
you are watching Vijay Khandare YouTube channel vlogging. आणि बायकोले काही समजत नाही, टप्पर टप्पर करते म्हणतात.
नमस्कार, मी तृप्ती खंडारे. तर स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये. हे यांना काही बोलता येत नाही, आपलाच झाडते इंग्लिश.
आता आम्ही
हट सरकी राय ना, सरकी राय ना.
छान आवाज नाही आला पाहिजे, वज्जर मारीन.
हम्म
तर मित्रांनो, आता आम्ही शूटिंग करत होतो आमचा शॉर्ट व्हिडिओची आणि मोठा व्हिडिओ आलेला नाही. ओय अबे तूही लेकरू आहे का बे?
हे पाय ना,
ते पाय ना ते.
इले बिगर कामाचा हास आहे ते व.
हस
झालं वा बाई, हात नसते तुझं.
चुप राहा आता. हा
झाला उगी.
हा, तर शूटिंग करत होतो आम्ही आणि अचानक हवा सुटली आहे ना, अचानक हा दरवाजा बंद झाला आणि अचानक आम्ही भेलो.
शी आहे बा.
नंतर आमचा व्हिडिओ झाला वाटते ना आपला, हा तो झाला. आणि मोठा व्हिडिओ नाही आला कारण त्याच्या मागं मोठं कारण आहे, ते माझी बायको सांगते.
कायचं मोठं कारण आहे तुमचं स्वतःचं कारण तुम्ही सांगा. हा हेच अलाल आहे.
हा थांब, मला भान करू दे मग तोपर्यंत तू ते सांग बघ.
हा भांग नाही काही नाही, तुम्ही हे सगळ्यात जास्त अलाल आहे. यायले व्हिडिओ म्हटलं का यायले थांब ना दोन दिवसानं करू, ऊन लय तपते, उन्हीत मरते लोक, ऊन तापमान बेचाळीस आहे, असं करू करू आम्ही एक एक दिवस लांबवत जाते.
चुप, आलो मी होतो.
हां आले तुम्ही तर
तर विषय असा आहे का तापमान खूप जास्त आहे आणि आर्टिस्ट लोक यायला नाही पाहत उन्हीत आणीचे, त्याच्यामुळं माझा जो कॅमेरा आहे त्याचा ते सॉकेट जे आहे आपण त्याला म्हणजे जे माईक अटॅच करतो त्याच्यात थोडासा
आतापर्यंत म्हटलं तर मोबाईलनच काढत जाऊ, तर मोबाईलनच करत जाऊ.
पाव पाव
लेकराला काटायला पाहिजे.
तुम्ही तुम्ही कटाय
तर अबे चुप राह ना.
या इथे सांगा.
तर त्याला थोडंसं ते माईकचं सॉकेटचा थोडा प्रॉब्लेम आला होता, कचरा गेला होता, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं रिपेअर करायला टाकला त्याला. आणि म्हणून आता कॅमेरा नाही आमच्याकडे, म्हणून आमचं शूटही थांबला आहे. जवळपास पाच सहा दिवस झालेले आहे, अजून कॅमेरा वापस रिटर्न आलेला नाही आहे. तर या चाय प्यायले है ना, चाय मांडव
मी नाही मानत, दूध नाही आहे चाय.
हो म्हणून राहिला चाय मांडव.
त्याच्यात ठेवलं मी.
तर असं आहे मुळे आमचा व्हिडिओ आलेला नाही. आणि मोबाईलनं जर शूट करायला लागलो आम्ही, हवा सुटली, मोबाईलनं जर शूट करायला लागलो तर विषय कसा आहे ते क्लॅरिटी नाही येणार आणि आता जे लयच येऊन जाईल ते, म्हणून आम्ही मोबाईलनं काढत नाही, नाही तर मोबाईलने काढलं असतं. पण आता कॅमेरा आल्यानंतर आमचा पुन्हा एक भन्नाट कॉमेडी व्हिडिओ येणार आहे, तोही लय मोठा एवढा कॉमेडी येणार आहे का भरपूर कॉमेडी. आणि धन्यवाद तुम्ही इथपर्यंत आले, आमचा व्हिडिओ पाहिला आणि वन मिलियन पूर्ण होणार आहे बाकीचे तुझं.
थांब रे, चहा मांडतो ना पहिले बोलू तर दे. हा कारण आमचे वन मिलियन पूर्ण होणार आहे आता, थोडीशीच पाहिजे तर लवकर लवकर सबस्क्राईब करून द्या आमच्या चॅनलले आणि आमचे व्हिडिओ पाहत जा. थोडंसं कारण राहते,
आणि गरिबीत गिलाटा जो आमची
आमचा व्हिडिओ आलेला आहे टेलिफिल्म,
फिल्म आली होती टेलिफिल्म, तर त्याला जाऊन पहा, थोडंसं एंडपर्यंत पहा, एंडले मजा आहे. तुम्ही स्टार्टिंग पाहिली असेल, एंड नसेल पाहिला तर पहा नक्की, खूप मजेशीर मजेशीर आहे.
खूप चांगला आहे. काय
आणि आता असं आमचं म चालू आहे घरात पुरा गिजाडा करून ठेवला लेकराईनं आणि आमचे व्हिडिओ शूटिंग झाले.
बॉल भात खातो, थांब
तर धन्यवाद तुमचे, तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला आणि लवकरच वन मिलियन होणार आहे.
भूक लागलेली आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, तिथं खाली बटन राहते चॅनलचे काळ्या रंगात सबस्क्राईब नाव लाल नाही, आता अपडेट झालं,
लाल लाल रंगात राहते सबस्क्राईब.
लाल रंगात पहिले होतं, आता काळ्या रंगात आलं.
याला नका पाडू कोडल्या कामाचे,
येल नका पाडू नये,
इतरत नका जाऊ फालतूचे.
तर काळ्या रंगामध्ये <laughs> सबस्क्राईबचं हे पाय, हे का होई, काळ्या रंगामध्ये सबस्क्राईबचं बटन आहे, है ना? आणि ते सबस्क्राईबच्या बटनले जाऊन असं बाबा म्हणजे सबस्क्राईब होईल.
मी आताच पाहतो ना.
हा, आणि धन्यवाद. आता हे हवा सुटली होती म्हणून आम्ही ब्लॉग काढला. बाकी भेटू पुन्हा, बाय बाय. घे, तू बोलायची इच्छा आहे का काही? नुसती मोबाईलात राहते, कामाचं काही
चांगले राहत ना थोडशे.
काय चांगलं राहतं. इथं ब्लॉग काढून राहिलं पाय ना ते ते लेकर बाय,
I व
तर ते लेकरचा बाय
घे ना पाय ना, ये ना ये ना पाय ना, ये ना पाय ना, ये ना पाय ना, हम्म ये ना पाय ना. असंच करता ना तुम्ही मध्ये.
तोंड भरी अबे कोण बोकळला ना.
मला कसं लागलं?
मी आता तुला असंच केलं होतं.
अं तसंच लागते ना मला बी असं.
सारखी नाही ते झापण नाही तर.
हम्म?
चला ठीक आहे मग, धन्यवाद. ही गोष्ट सांगणार ना कोणाला, धन्यवाद. हे सगळे लेकरं मम्मीच्या फेवरमध्ये आहे, सगळे मला मारते. आणि म्या जर एखाद्याला मारली चापट्ट, बाकीचे धावत येते. पण बाप तो बाप रे का एका चापटीत तिघही जण.
पांढरे अक्षर
काय काय होती काय होय?
सबस्क्राईब.
आण इकडे कॅमेरा. काय होय? हा दाखव ना, दाखव ना. काय होय इकडे? बापरे राग. काय काय घेऊन राहिली? काय आणून राहिली माराले? हा काय होय तुझ्या? बोल बरं, काय कोणता राग होय तुझ्या? ओले बापले माय सुंदरू. काय नाही मजा होय, व्हिडिओ आहे, आपण काम राहिलो. हे काय कॅमेरा पा, कॅमेरा
बाय कर, बाय कर,
बाय करून दे, बाय कर पटकन. उडी बापडे गट. हा ये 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 फोटो काढ, ये फोटो काढ हवेचा. बापरे बाप.
अरे पाहते वातावरण.
हो ना, बम पाणी येते आज,
वा, चक्रवादळ सांगितलं.
चक्रीवादळ येणार आहे म्हणते आज. आणि खूप सुंदर असं वातावरण झालं आहे, थंड थंड, तरी मला गरमी होऊ राहिली, लयच घाम जाते माझ्या. तर ठीक आहे ठीक आहे मग, बाय तर कर, बाय बाय बाय.
बाय.
पप्पा इकडे.
ठीक आहे.